मित्रांनो, तुमची जर कुंभ राशी असेल किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची, तुमच्या नातेवाईकांची, मित्रमंडळींची कुंभ राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा, संपूर्णच बघावा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला कुंभ राशीची साडेसातीबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे आणि तुम्हाला समजेल अशी ही माहिती असणार आहे. तुम्हाला माहीत असेलच की तुमच्या म्हणजेच कुंभ राशीवर sadesati सुरू आहे आणि साडेसातीचा काय प्रभाव कुंभ राशीच्या लोकांवर पडणार आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ज्योतिषशास्त्राप्रमाणे प्रत्येक राशीवर कधी ना कधी शनिची साडेसाती ही येतेच, सुरू होतेच. शनीला ग्रहांचा न्यायाधीश असं म्हटलं जातं. म्हणजेच शनी व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार चांगले असू द्या किंवा वाईट असू द्या फळ देतो. आपले कर्म वाईट असतील तर आपल्याला वाईट फळं मिळतील, आपले कर्म चांगले असतील तर आपल्याला चांगले फळं मिळतील. तसेच शनीच्या चालीमुळे होणारा परिणाम हा हळूहळू होणारा असतो. याचं कारण म्हणजे शनी सर्व ग्रहांमध्ये सर्वात धीम्या गतीने चालणारा ग्रह आहे. म्हणून आपल्याला जे वाईट परिणाम भोगावे लागतात ते सुद्धा हळूहळू भोगावे लागतात. म्हणजे अगदी लवकर येऊन ते निघत नाही, ते सुरूच राहतात. कोणावर अडीच वर्ष सुरू राहतात तर कोणावर पाच वर्ष सुरू राहतात तर कोणावर सात वर्ष सुरू राहतात. मित्रांनो, शनीच्या साडेसातीचा हा प्रभाव साडेसात वर्षांचा असतो. सध्या शनीच्या कुंभ राशीत साडेसातीचा दुसरं चरण सुरू आहे आणि हे दुसरं चरण लवकरच संपेल आणि तिसरं चरण सुरू होणार आहे. दुसरं चरण म्हणजे जसं आपण जाणूया की पहिलं चरण हे अडीच वर्षाचं असतं, दुसरं चरण हे अडीच वर्षाचं असतं आणि तिसरं चरण हे अडीच वर्षाचं असतं. अशा तीन चरणांमध्ये sadesati ही विभागली गेलेली आहे, म्हणजे तीन टप्प्यांमध्ये विभागली गेलेली आहे. पहिला टप्पा सा अडीच वर्षाचा, दुसरा टप्पा अडीच वर्षाचा, तिसरा टप्पा अडीच वर्षा, असं एकूण साडेसात वर्षांची ही sadesati असते. आता sadesati कुंभ राशीवर सुरू आहे, म्हणजे दुसरा टप्पा सुरू आहे आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये हा दुसरा टप्पा सुद्धा संपेल आणि तिसरा टप्पा सुरू होईल. आता आपण जाणून घेऊया कुंभ राशीवर काय परिणाम होतील. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तुमची जर कुंभ राशी असेल तर तुम्हाला सुद्धा माहिती असेल की तुमच्या कुंभ राशीचा स्वामी हा साक्षात शनी महाराज आहे. त्यामुळं कुंभ राशीच्या लोकांवर शनीची कृपा ही नेहमी असते, कारण शनी देवाची आवडती राशीच ही कुंभ आहे आणि कुंभ राशीत जेव्हा शनी महाराज येतात तेव्हा ते त्यांच्या आवडत्या राशीत येतात. पण असं समजू नका की माझ्या राशीचा स्वामी कुंभ कुंभ राशीचा स्वामी शनी आहे तर मी कोणतेही कर्म केले तरी चालेल. नाही, शनी महाराजांचे प्रत्येक राशीवर लक्ष असते. तुमची कुंभ राशी असेल तरी तुमच्यावर लक्ष असेलच. म्हणून तुमच्या राशी स्वामी शनी आहे आणि आवडती रास आहे तरी आपले कर्म आपले चांगलेच असले पाहिजे.
या कुंभ राशीच्या लोकांना शनी संघर्ष करायला लावतो. म्हणजे सगळं काही कुंभ राशीला एकदम आरामात मिळत नाही, संघर्ष, स्ट्रगल करावा लागतो, खूप मेहनत घ्यावी लागते. आणि आपल्याला धार्मिक कार्यात सुद्धा शनी महाराज गुंतवतात, मंत्रजप करायला लावतात, मंदिरात जायला लावतात, स्वामींची सेवा करायला लावतात. असं बरंच कर्म आपल्याकडून शनी महाराज करवून घेतात. हा, बाकी राशींकडून करवून घेत नाही, त्यांच्या कर्माकडे ते लक्ष देत असतात की हा काय कर्म करतो मी ते बघेन. पण जी शनी महाराजांची कुंभ कुंभरास ही आवडती आहे तर शनी महाराज स्वतः आपल्याकडून चांगले कर्म करवून घेतात. तुमची कुंभ राशी असेल तर तुम्हालाही माहीत असेल की तुम्ही किती देवाचं करतात, तुम्ही किती देवाच्या मागे पुढे पळतात, देवदेव करतात, मंदिरात जातात, मठात केंद्रात जातात, सेवा करतात आणि चांगले कर्म सुद्धा तुमच्याकडून शनी महाराज हे करवून घेतात. कारण शनी महाराजांना वाटतं की माझ्या या कुंभ राशीचे व्यक्ती कधीच वाईट कर्माला जायला नको, म्हणून आपल्याला ते धार्मिक कार्यात गुंतवतील, आपल्याकडून चांगले कर्म करवून घेतील आणि अशाच नंतर आपल्याला ते लाभ देत असतात. मित्रांनो, कुंभ राशीच्या लोकांवर जानेवारी दोन हजार वीस पासून शनिची साडेसाती सुरू आहे आणि ही साडेसातीचा दुसरा जो टप्पा सुरू आहे, पहिला टप्पा वीसला सुरू झाला, आता दुसरा टप्पा संपणार आहे. तो दुसरा टप्पा क- कधी संपेल तर तो संपेल एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसला साडेसातीचे दुसरे चरण संपेल आणि शेवटचे तिसरे चरण सुरू होईल आणि हे तिसरे चरण मग दोन हजार सत्तावीस पर्यंत सुरू राहील आणि मग दोन हजार सत्तावीस नंतर शनी कुंभ राशी सोडून पुढच्या राशीत प्रवेश करतील आणि मग तुम्हाला sadesati पासून मुक्तता मिळेल. आता शनी सगळं आपल्याकडून करवून घेतो चांगलं चांगलं, पण मग आपल्याला लाभ, आपल्याला कोणते शुभ फळं देतो? तर मित्रांनो, जर तुमच्या कुंडलीत शनीची स्थिती ही चांगली असेल तर तुम्हाला त्याचा लाभ लवकरात लवकर मिळेल आणि चांगला लाभ मिळतो. तुम्ही तुमच्या करिअरमध्ये खूप उंची गाठाल. पण शनीची स्थिती जर आपल्या राशीत ठीक नसेल तर आपल्याला अनेक आव्हानांचा सामना करावा लागतो. शनीचा प्रभाव आपल्या आयुष्यात अनेक वर्षांपर्यंत तसाच असतो. जर तुमची मागच्या जन्मीची कर्म चांगली असतील किंवा तुम्ही मागे चांगले कर्म केले असतील किंवा आयुष्यात तुमच्या चांगले कर्म केले असतील तर तुम्हाला शनी नक्की लाभ देतात. कुंभ राशीत शनीची साडेसाती लवकर संपणार आहे, दोन हजार सत्तावीस पर्यंत संपून जाईल. तुमच्या मनातील सर्व नकारात्मकता तेव्हा दूर होईल, तसेच तुमच्या सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. त्यानंतर शनीचा तुम्हाला चांगला लाभ मिळेल, समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. मित्रांनो, असंही सांगतात की शनी महाराज जेव्हा जाता आपली राशी म्हणजे कोणत्याही राशी सोडून जेव्हा ते जातात तेव्हा सगळं काही चांगलं करून जातात, खूप काही देऊन जातात. संघर्षाचा काळ हा मधला काळ असतो. म्हणजे कसं असतं, अडीच वर्ष जे पहिले अडीच वर्ष असतात तेव्हा असं म्हणतात की शनी आपल्या राशीत प्रवेश करतात, म्हणजे ते येत असतात, म्हणून ते अडीच वर्ष हळूहळू आपल्या राशीत येतात. आणि जे मधले अडीच वर्ष असतात त्याच्यामध्ये शनी आपल्या राशीत थांबलेले असतात.
आणि जेव्हा थांबलेले असतात तो संघर्षाचा काळ असतो. आणि म्हणून म्हटलं जातं की कुंभ राशीत आता हा संघर्षाचा काळ सुरू आहे. पैसा कमवायला संघर्ष, नाते टिकवायला संघर्ष, नोकरीत संघर्ष, व्यापारात संघर्ष, प्रत्येक गोष्टीत संघर्ष करावा लागतो. कारण ह्या अडीच वर्षात शनी महाराज स्वतः बसलेले आहेत कुंभ राशीच्या पत्रिकेमध्ये. आणि मग हे केव्हापर्यंत बसलेले राहतील तर मार्च महिन्यापर्यंत. मार्च महिना आता जो दोन हजार पंचवीसचा मार्च महिना आहे तोपर्यंत शनी महाराज बसलेले राहतील. आणि मार्च नंतर म्हणजे आपण असं पकडू की एप्रिल नंतर, एप्रिलपासून शनी महाराज हे राशी सोडून जायला लागतील. आणि शनी महाराज जेव्हा जातात तेव्हा ते राशीकडे म्हणजे आपल्या कुंभ राशीकडे तोंड करून जातात, पाठी पाठी जातात, उलट्या पायांनी जातात. आणि त्यांना जायला सुद्धा अडीच वर्ष लागतात. यायला अडीच वर्ष, जायला अडीच वर्ष आणि थांबतात अडीच वर्ष, असे साडेसात वर्षांचा हा काळ असतो. आणि जेव्हा शनी महाराज जातात तेव्हा सुद्धा ते आपल्याकडे तोंड करून जातात, म्हणजे आपल्या राशीकडे लक्ष देत असतात. परंतु शनीची ही आवडती राशी आहे म्हणून लाभच लाभ होईल, परंतु प्रत्येक गोष्टीत संघर्ष हा करावा लागेल, म्हणजे जास्त करावा लागेल. जिथे तुम्ही पन्नास टक्के संघर्ष करता तिथे शंभर टक्के संघर्ष करावा लागेल. परंतु मित्रांनो, देवधर्माच्या कार्यात गुंतून राहा. शनी महाराजांचं लक्ष आपल्याकडे असतं, आपण गुंतलेलो असतो तर सगळे फळं चांगले मिळतात आणि लाभ नक्की होतो. शनीची आवडती राशी कुंभ आहे म्हणून जास्त संघर्ष करायला लावणार नाही आणि जास्त त्रास तुम्हाला होणार नाही. धन्यवाद. Shree Swami Samarth.